श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे श्रावण महिन्यात आपल्या घराच्या कल्याणासाठी, भरभराटीसाठी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी म्हणून शिवामूठ व्रत जे केले जाते तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवामूठ व्रत कसे करावे, कोणी करावे, हे व्रत किती वर्ष केले जाते, शिवामूठ किती आणि कशी अर्पण करावी, तसेच घरामध्ये जर शिवलिंग नसेल किंवा तुम्हाला बाहेर मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर ही शिवामूठ कशी अर्पण करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवारांना विशेष असे महत्त्व असते. याच श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवार, सोमप्रदोष, नागपंचमी आणि एक शिवरात्री असे योग येत असतात. श्रावण महिन्यामध्ये शिवभक्त शिवपुराण, शिवलीलामृत, शिवकवच, शिवचालिसा पारायण आणि शिवपंचाक्षर मंत्राचा जप तसेच शिवपंचाक्षर स्तोत्र जप, महामृत्युंजय मंत्राचा जप करत असतात. तसेच या महिन्यामध्ये शिवामूठ व्रत सुद्धा केले जाते आणि याच व्रताबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवामूठ अर्पण करण्या अगोदर आपल्याला शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्ही घरी पूजा करणार असाल तर आपल्याला अगोदर सर्वप्रथम आसन तयार करायचे आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण पूजा करणार असू ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती पांढऱ्या रंगाचं कापड अंतरायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीची मूर्ती असेल किंवा तुम्ही सुपारीला अभिषेक करून ती मूर्ती पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याला त्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती शिवलिंग ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम जलाभिषेक करायचा आहे. यानंतर पंचामृत स्नान आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर आपल्याला त्या पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती शिवलिंग ठेवायचं आहे आणि शिवलिंगाला भस्म किंवा चंदन लावायचं आहे. चुकूनही हळदी कुंकू व्हायचं नाही. तसेच आपल्याला शिवलिंगाची पूजा करताना महिलांनी नमः शिवाय तर पुरुषांनी ओम नमः शिवाय तर हा जप करत ही पूजा करायची आहे. शिवलिंगाला पांढऱ्या अक्षता अर्पण करायच्या आहेत. या अक्षता ज्या आहेत तर याला हळदी कुंकू लागलेलं नसावं याची काळजी घ्यायची आहे. वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. तुम्ही धोत्र्याची पाने, धोत्र्याची फुले, धोत्र्याचं जे फळ आहे तर ते सुद्धा अर्पण करू शकता. बेलपत्र अर्पण करताना नेहमी आपल्याला पालथं अर्पण करायचं आहे. तसेच पानाचा देठ जो आहे तर तो शिवलिंगाकडे आणि पानाची टोके आपल्याकडे येतील अशा पद्धतीने हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही कनेरीची फुले सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता ही कशी अर्पण करायची हे आपण पुढे पाहणारच आहोत. आणि यानंतर आपल्याला विडा सुद्धा ठेवायचा आहे. विड्याची 2 पाने, त्यावरती खारीक, खोबरे, सुपारी, दक्षिणा तर असा विडा सुद्धा आपल्याला शिवलिंगाजवळ ठेवायचा आहे. नैवेद्य म्हणून पंचामृत किंवा खडीसाखर ठेवायची आहे. निरंजनाने आणि अगरबत्तीने आपल्याला ओवाळायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. आता शिवामूठ आपण जी अर्पण करणार आहोत तर बघा, यावर्षी 5 ऑगस्टला पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे आणि यानंतरचा श्रावणी सोमवार आहे 12 ऑगस्ट, त्यानंतरचा 19 ऑगस्ट, त्यानंतरचा 26 ऑगस्ट आणि त्यानंतरचा 2 सप्टेंबर. तर असे 5 श्रावणी सोमवार आहेत आणि आपल्याला 5 श्रावणी सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. पहिल्या सोमवारी शिवामूठ असणार आहे ती तांदूळ, दुसऱ्या सोमवारी शिवामूठ असणार आहे ती तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी सातू. जर जवस किंवा सातू मिळाले नाहीत तर त्याऐवजी आपण गव्हाचा वापर करू शकतो. तर अशा या शिवामुठी असणार आहेत. आता शिवामूठ जी आहे तर ती कधीही कोरडी अर्पण करायची नाही, तर त्या धान्यावरती आपल्याला 2 थेंब तरी पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला धान्य ओले करून घ्यायचं आहे, कारण शिवलिंगावरती कोणतीच वस्तू कोरडी अर्पण केली जात नाही. आता ही शिवामूठ अर्पण करताना आपल्याला उजव्या हाताच्या मुठीमध्ये धान्य घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताचा अंगठा जो आहे तर तो आपल्याला वरच्या बाजूला बाहेर असा उभा करायचा आहे, म्हणजे अशी आपल्याला मूठ धरायची आहे आणि आपल्याला काय करायचं आहे तर शिवलिंगावरती ही शिवामूठ अर्पण करायची आहे, म्हणजे आपल्याला ते धान्य जे आहे तर ते त्या शिवलिंगावरती सोडायचं आहे. शिवामूठ व्रत जे आहे तर ते सुद्धा केले जाते. महादेवांना शिवामूठ आपण जेव्हा अर्पण करतो तर तेव्हा विशेष असे फळ आपल्याला मिळत असते आणि शिवामूठ व्रत हे लग्नानंतर पहिली 5 वर्ष केले जाते. त्यानंतर तुम्ही पुढे जर तुमची इच्छा असेल तर ते कायमस्वरूपी सुद्धा करू शकता. श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करून शिवलिंगाची पूजा करून शिवलिंगावर शिवामूठ जी आहे तर ती वाहिली जाते आणि शिवामूठ अर्पण करताना एक मंत्र आहे तर तो सुद्धा म्हटला जातो. हा मंत्र असा आहे: नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. तर असा मंत्र म्हणू शकता किंवा त्याऐवजी तुम्ही असं म्हणू शकता की शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. तर असं आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. म्हणजे मंत्र जो आहे तर तो आपल्याला शिवामूठ अर्पण करताना 3 वेळेला म्हणायचा आहे. काय म्हणू शकता? शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. तर असं आपल्याला ती शिवामूठ अर्पण करताना 3 वेळेला म्हणायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा 5 वर्ष पूर्ण होतील तर यानंतर आपल्याला या शिवामूठ व्रताचं उद्यापन करायचं आहे. महिलेने हे व्रत केले असेल तर एका स्त्रीला घरी बोलावून तिला गोडाचा प्रसाद द्यायचा आहे, भेटवस्तू द्यायची आहे. आणि जर पुरुषाने हे व्रत केले तर एका पुरुषाला 5 वर्षानंतर आपलं व्रत पूर्ण झाल्यावर घरी बोलवायचं, गोडाचा प्रसाद द्यायचा आणि एखादी भेटवस्तू द्यायची आहे, ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे, दक्षिणा द्यायची आहे, भोजन द्यायचं आहे. आणि जर हे व्रत नवरा बायको दोघांनी जर केले तर 5 वर्षानंतर एका जोडप्याला घरी बोलावून त्यांना गोडाचा प्रसाद आणि भेटवस्तू द्यायची आहे. प्रत्येक सोमवारी दिवसभर उपवास करायचा आहे आणि प्रदोष काळी आपल्याला हा उपवास जो आहे तर तो शिवलिंगाची पूजा करून सोडायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो उपवास असणार आहे यामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही. तुम्ही जे शिवामुठीचे जे धान्य आहे, तुम्ही जर घरीच ही शिवामूठ अर्पण करणार असाल तर हे धान्य जे आहे तर ते पक्ष्यांना खायला घालायचं आहे. इतर वस्तू ज्या पूजेमध्ये वापरलेल्या आहेत तर त्या निर्माल्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. नैवेद्य जो आहे तर तो घरातील सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि हे जे धान्य आहे तर ते तुम्ही पक्ष्यांना जरी न घालता त्यामध्ये थोडेसे एक्स्ट्रा धान्य घालून एखाद्या गरीबाला सुद्धा तुम्ही ते दान स्वरूपामध्ये दिले तरी सुद्धा चालेल. आता शिवामूठ जी आहे तर ती किती वेळा अर्पण करावी, तर आपल्याला एकाच वेळेला मूठभर धान्य घ्यायचं आहे आणि ते अर्पण करायचं आहे. परंतु शिवामूठ अर्पण करतानाचा मंत्र जो आहे तर तो मात्र आपल्याला 3 वेळेला म्हणायचा आहे. काही कारणाने जर तुम्हाला बाहेर जाणे शक्य नसेल आणि तुमच्याकडे घरी शिवलिंग नसेल तर तुम्हाला मातीचे पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे, त्याची पूजा करायची आहे, त्यावरती शिवामूठ व्हायची आहे आणि त्यानंतर हे शिवलिंग जे आहे तर ते आपल्याला विसर्जित करायचं आहे. प्राचीन कथा आणि पुराणानुसार असे मानले जाते की श्रावण महिना भगवान शंकरांना खूप प्रिय आहे आणि याच महिन्यामध्ये माता पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी कठोर उपासना केली जाते. त्यामुळे बऱ्याचशा महिला आणि कुमारिकासुद्धा श्रावणामध्ये शंकरांची विशेष पूजा करतात. विवाहितेला आयुष्यात सौख्य मिळावे म्हणून शिवामूठ व्रत जे आहे तर ते सुद्धा लग्न झाल्यानंतर मुली ज्या आहेत तर ते करत असतात, कारण त्यामुळे स्त्रीला सासरी प्रेम आणि आदर मिळतो. त्यामुळे नवविवाहितेसाठी हे व्रत जे आहे तर ते अतिशय फलदायी मानले जाते.